नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो पाठ पाहणार आहोत त्यापूर्वी मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. मुलांनो, आसपास झाडावरील एखादे फळ खाली पडले तर तुम्ही विचार करता का की हे फळ खालीच का पडले? नाही ना. पण 17व्या शतकामध्ये सर आयझॅक न्यूटन या थोर शास्त्रज्ञाने या गोष्टीचा विचार केला आणि गुरुत्वीय बलाचा शोध लावला. तुम्हाला प्रश्न पडला असेल, गुरुत्वीय बल म्हणजे काय, बल म्हणजे काय? आज आपण पाठामध्ये बल आणि बलाचे प्रकार याविषयीची अधिक माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पाठाला.
इयत्ता 6वी, विषय सामान्य विज्ञान, पाठ क्रमांक 10, बल व बलाचे प्रकार. साध्य करावयाचे अध्ययन निष्पत्ती. जिज्ञासेतून निर्माण झालेल्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी साध्या तपासण्या करतात. प्रक्रिया आणि घटना यांचा कारणांशी संबंध जोडतात. प्रक्रिया आणि घटना स्पष्ट करतात. शिकत असलेल्या वैज्ञानिक संकल्पनांचा दैनंदिन जीवनात वापर करतात. इंटरनेट, माहिती संप्रेषणाची विविध साधने व तंत्रे वापरून विविध संकल्पना, प्रक्रिया यांची माहिती घेतात.
वल्ल्याच्या सहाय्याने रेटा न देता नाव पाण्यात पुढे जाईल का?
नाव पाण्यात पुढे जाणार नाही.
बैलगाडी पुढे जाण्यासाठी जोर कोण लावतो?
बैलगाडी पुढे जाण्यासाठी बैल जोर लावतो.
फुटबॉल खेळत असताना चेंडू कशामुळे गतिमान होतो? त्याची दिशा कशी बदलते?
फुटबॉल खेळत असताना चेंडू पायाने लावलेल्या बलामुळे गतिमान होतो. तसेच त्याची दिशा पायाने लावलेल्या बलामुळेच बदलते.
काठीने न ढकलता चाक पुढे जाणार का?
काठीने न ढकलता चाक पुढे जाणार नाही.
उचलणे, ओढणे, सायकल चालवणे, वेळप्रसंगी थांबवणे, ओझे ढकलणे, पिळणे, वाकवणे, गाडी चालवणे अशा अनेक क्रिया दैनंदिन जीवनात आपण करत असतो. वस्तूवर कोणत्याही प्रकारे ओढणे व ढकलण्यासाठी लावलेल्या जोरास बल म्हणतात.
कोणतीही वस्तू आपणहून जागा बदलत नाही. वस्तू हलवण्यासाठी बलाची आवश्यकता असते. गतिमान वस्तूची दिशा बदलण्यासाठी, तिला थांबवण्यासाठी बलाचा वापर होतो.
सांगा पाहू, एखादी स्प्रिंग आपल्या हातात घेऊन ताणली की काय दिसेल?
तिचा आकार बदलेल व ती लांब होईल.
लोहाराने तापून लाल झालेल्या लोखंडी वस्तूवर हातोडा मारल्यास काय होते?
त्या वस्तूचा आकार बदलेल.
वस्तूचा आकार बदलण्यासाठी बलाची आवश्यकता असते.
शेजारील चित्रामध्ये वजन उचलणारी व्यक्ती स्नायूबलाचा वापर करून वजन उचलते.
स्नायूंच्या सहाय्याने लावलेल्या बलाला स्नायूबल म्हणतात.
अनेक कामे करण्यासाठी आपण वेगवेगळ्या यंत्रांचा वापर करतो. काही यंत्रे चालवण्यासाठी स्नायूबलाचा वापर होतो. काही यंत्रे ही विजेचा अथवा इंधनाचा वापर करून चालवली जातात. अशा यंत्रांना स्वयंचलित यंत्रे म्हणतात. उदाहरणार्थ शिलाई मशीन, विद्युत pump, washing machine, mixer, tractor इत्यादी.
यंत्रामार्फत लावल्या गेलेल्या बलाला यांत्रिक बल म्हणतात.
एखादी वस्तू बल लावून वर फेकली की थोड्या उंचीवर जाऊन ती परत खाली येते. असे का होते? झाडावरील फळे खाली का पडतात? याचे कारण आहे पृथ्वी सर्व वस्तू स्वतःकडे खेचते.
पृथ्वी जे बल लावून वस्तूंना आपल्याकडे खेचते त्यास गुरुत्वीय बल म्हणतात.
टेबलावर एक चुंबक ठेवा. एक मोठा लोखंडी खिळा चुंबकाजवळ न्या. तो चुंबकाला चिकटतो.
चुंबकामुळे लावल्या गेलेल्या बलाला चुंबकीय बल म्हणतात.
कॅरमच्या सोंगटीला हळूच टिचकी मारली असता ती घसरत पुढे जाते, परंतु काही अंतरावर पुढे जाऊन ती थांबते. सपाट जमिनीवरून घरंगळणारा चेंडू थोड्या अंतरावर जाऊन थांबतो. सायकल चालवताना ब्रेक लावला की थोड्या अंतरावर जाऊन ती थांबते.
दोन पृष्ठभाग एकमेकांवर घासत असताना त्यामध्ये घर्षण बल निर्माण होते. ते नेहमी गतीच्या विरोधात कार्य करते.
कागदाचे बारीक कपटे टेबलावर पसरा. प्लास्टिकचा एक कंगवा तेल न लावलेल्या केसांवर घासून तो कपट्यांजवळ न्या. कागदाचे कपटे आपणाला हलताना दिसतात. असे का होते?
घर्षणामुळे रबर, प्लास्टिक, एबोनाइट यासारख्या पदार्थांवर विद्युतभार निर्माण होतो. अशा विद्युतभारित पदार्थांमध्ये जे बल निर्माण होते त्याला स्थितिक विद्युत बल म्हणतात. एकत्रित बले. एखादी क्रिया घडत असताना विविध प्रकारची बले वस्तूवर कार्य करतात व ती क्रिया पूर्ण होते. उदाहरणार्थ, आकाशात जाणाऱ्या विमानावर यांत्रिक बल, स्नायूबल, घर्षण बल, गुरुत्वीय बल इत्यादी बले कार्यरत असतात. याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी इंटरनेटवर गुगल सर्चमध्ये ट्रिक सायन्स असे टाईप करा आणि माहिती मिळवा. स्वाध्याय शोधा पाहू माझा सोबती कोण. अ गटामध्ये क्रिया दिलेली आहे आणि ब गटामध्ये त्या क्रियेमध्ये वापरले जाणारे बल दिलेले आहे. जोड्या लावा. उत्तर, माझा सोबती बैलाने गाडी ओढणे स्नायूबल, क्रेनने जड लोखंडी वस्तू उचलणे चुंबकीय बल, ताणकाट्याने वजन करणे गुरुत्वीय बल, सायकलला ब्रेक लावणे घर्षण बल, घासलेल्या प्लास्टिक पट्टीने कागदाचे कपटे उचलणे स्थितिक विद्युत बल. सर्व विद्यार्थ्यांनी उपक्रम पूर्ण करा. दैनंदिन जीवनात उपयोगात येणाऱ्या बलांची माहिती गोळा करा.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो पाठ पाहिला त्यातून मी आशा करतो की तुम्हाला बल आणि बलाचे प्रकार याविषयीची अधिकची माहिती मिळाली असेल. चला तर मग भेटूया पुढील पाठामध्ये. धन्यवाद.